भरधाव वेगाने जाणाऱ्या फॉर्च्युनर गाडीने धडक दिल्याने एका प्राध्यापकाचा यांचा मृत्यू झालाय. विरार पश्चिमेच्या गोकुळ टाउनशिप येथील शुक्रवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास हा अपघात घडला. त्या विरारच्या विवा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापिका होत्या. गुरुवारी संध्याकाळी महाविद्यालय सुटल्यावर अ, आत्मजा कसाटे ह्या विरारच्या विरार पश्चिमेच्याकडे गोकुळ टाउनशिप येथील आपल्या राहत्या घरी पायी जात होत्या. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास पाठीमागून भरधाव वेगाने येणारी फॉर्च्युनर आलिशान गाडी ह्यांनी जोरदार धडक दिली. या धडकेत प्राध्यापिका ह्यांचा दुभाज्यावर फेकल्या गेल्या आणि गंभीर रूपात जखमी झाल्या. त्यांना विरारच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असताना दहाच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला आहे. अर्नाळा सागरी पोलिसांनी चालकाला शुभम पाटील ह्याला ताब्यात घेतला आहे. याने मद्यपान केले होते अशी माहिती स्थानिकांनी दिली. मात्र असे भरधाव वेगाने गाडी जाणाऱ्या ह्यांच्यावर स्थानिकांनी सांगितलं आहे की कारवाई झाली पाहिजे आणि अशा लोकांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आहे. Bureau report, news junction T V, Virar.
घटना घडली.
काल अ, दिनांक एक ऑगस्ट रोजी अ, एक महिला आत्मजा कासट ह्या रस्ता क्रॉस करत होत्या. त्या रस्ता क्रॉस करत असताना फॉर्च्युनर गाडी, त्याचे जे चालक होते सु शुभम पाटील, हे तिकडून आले आणि त्यांनी त्या लेडीजला धडक दिली. लेडीजला धडक दिल्यानंतर ती इथं जखमी अवस्थेत पडली, तर तिला द- औषधोपचाराकरता अम, हॉस्पिटलला दाखल केले. त्या हॉस्पिटलला दाखल केल्यानंतर साधारण रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलं. तर सदर गुन्ह्यातील आरोपी याला आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याला ताब्यात घेऊन त्याची अं, म्हणजे अटक केलेली आहे. आज रात्रीच अटक केलेली आहे. त्याची मेडिकल पण केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. प्राथमिक अ, याच्यात डॉक्टरांनी दिले अल्कोहोलच्या इन्फ्लुएन्समध्ये आहे म्हणून. अं, पुढील तपास चालू आहे. आता त्याचे ब्लड सॅम्पल आपण अ, पाठवत आहे.